नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि गुरुचरित्र पारायण तुम्ही कधी व कसे करायचे? गुरुचरित्र पारायण हे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि ज्यांना गुरुचरित्र पारायण वाचायला शक्य नाही अशा भक्तांसाठी हे श्लोक तुम्ही रोज ऐका व बोला, कारण या श्लोकामध्ये बावन्न अध्यायाचे बावन्न गुरुचरित्र अध्यायांचे उच्चार आहेत व त्याचा अर्थ आहे. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण नाही वाचले आणि हे श्लोक जरी रोज वाचले तरी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल व दत्तात्रयांची कृपा राहील. तर श्लोक असे आहेत. जगतवंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भयवारण तुम्हीच ना. कीर कार्तवीर्य यदु परम परशुरामही प्रबोधले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाद करुणी पंत न निर्मिले तुम्हीच ना. मच्छिंद्राद्री यती प्रकृत केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरु दत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतारा अवतरता तुम्हीच ना. बोल बोलो बोलोन्मत पिशाचवृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पर पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना.
विप्रे स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपदवल्लभ नरसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मतात ओंकार जपुनी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखावली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धार आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वृंदनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखावली तुम्हीच ना. बेल उपटुनी विप्रा दिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेदपाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबरी वास्तव्य करुनी तुम्हीच ना. भीमा अमरजना संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानिरी तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुनी राहता माध्यानी मठी तुम्हीच ना. ब्राह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुल फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदीनमा कुष्ठी केला दिव्यदेही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शत्रुशेत गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दवडिले तीर्थ वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपावली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना.
निमिषमात्रे तंतुक नेला श्री कौ श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्व ह हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला माणस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवोनी धर्म कथिला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनोनी उद्धरिले गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरीतील वदले तुम्हीच ना. कर्दळी वनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. त्रिगुण पादुका दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढपरी अंग अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य. भा.